राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशाभिमान यासाठी अथक संघर्ष करणारे श्रद्धेय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या आज पुण्यतिथी. एक देश में दो निशान, दो प्रधान, दो विधान नहीं चलेंगे, असं म्हणत डॉक्टर मुखर्जी यांनी कलम 370च्या विरोधात प्रत्येक देशभक्तांच्या मनात क्रांतीचे स्फुल्लिंग चेतवले. त्यांचं चरित्र आणि त्यांनी मांडलेलं राष्ट्रहिताचं तत्त्वज्ञान आजही प्रत्येक देशभक्त मनात दिव्याची ज्योत घेऊन उजळत आहे. अशा प्रखर राष्ट्रभक्ताला यावेळेस मानवंदना देण्यात आली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते प्रमोद सस्कर, बंडू क्षीरसागर, माननीय तालुका अध्यक्ष नानाभाऊ लहारे, पाटोदा मंडल अध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हे, महामंत्री संतोष केंद्रे, युवा नेते डॉक्टर महेश जोशी, सचिन शेळके, मनीषा चव्हाण, गणेश आव्हाड, शरद कदम, पाटोदा मंडळ चांगदेव कदम, राहुल आहेर, विष्णू दवांगे, सुभाष कदम, करण सोलासे, बिपिन बनसोडे, राकेश आव्हाड, वैभव सोनवणे, नवनाथ येवले, प्रवीण मढवई आदी उपस्थित होते.
पक्षबंधूंनो, आपल्या भारतीय जनता पार्टीची व भारतीय जनसंघाची स्थापना 1951 साली झाली. त्याचे पहिले अध्यक्ष डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी हे होते, ते फाउंडर अध्यक्ष, प्रथम अध्यक्ष. त्यानंतर 2 वर्षांनी डॉक्टरांनी काश्मीर येथे जे आंदोलन केलं, भारतामध्ये दोन संविधान, दोन विधान, दोन प्रधान, दोन निशान हे नको म्हणून, कारण जर काश्मीर हा भारत देशाचा अविभाज्य अंग आहे तर मग त्याला जे भारतात आपला तिरंगा आहे तोच तिथं पाहिजे असं आपलं म्हणणं होतं. त्या कारणासाठी त्यांनी तिथं सत्याग्रह केला आणि सत्याग्रही झाल्यानंतर त्यांना तिथंच कैदेत ठेवलं आणि कैदेमध्येच त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे हा गोड मृत्यू म्हणजे याचा अर्थ कार्यकर्त्यांना हा त्यांचा खून झाला असंच म्हणावं लागेल. तर त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचे स्वीय सहाय्यक होते, मला वाटतं अटलजी. अटलजींना त्यांनी सांगितलं घरी जा तुम्ही. अटलजी दिल्लीत आले. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी कारागृहात होते, कारागृहातच त्यांचा गोड मृत्यू झाला. म्हणजे हा त्यांचा खूनच झाला असं म्हणावं लागेल. त्यावेळेस डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी अध्यक्ष व्हायच्या अगोदर काँग्रेसच्या गव्हर्नमेंटमध्ये नेहरूच्या मंत्री होते.
त्यांनी तिथला राजीनामा देऊन आपण भारतीय जनसंघाची स्थापना केली. त्यानंतर 1975 साली भारतीय जनता पक्ष जनसंघ वगैरे आपण सर्व असं डिझॉल्व करून जनता पक्ष बनवला आणि त्यानंतर जनता पक्षाच्या राजवटीनंतर परत आपण भारतीय जनता पार्टीची 1980 साली स्थापना केली. म्हणजे आज जरी भारतीय जनता पार्टी असली तरी त्याचं पूर्वी स्वरूप हा भारतीय जनसंघ आणि त्याच्या अगोदर संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 1935 साली स्थापन झाला आणि संघाला वाटलं आपली हिंदुत्वाची भूमिका मांडणारं संसदेत कोणी असलं पाहिजे म्हणून त्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली.
राजकीय पक्ष.
आणि डॉक्टर मुखर्जींचं आज तिथं असा गोल असा मृत्यू झाला, त्यांची आज पुण्यतिथी. तर आपण डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींना ज्यांनी देशासाठी धर्मासाठी जे आपलं बलिदान केलं ते त्यांचं बलिदान व्यर्थ झालं नाही. त्यांच्यानंतर जे त्यांचे अनुयायी आले त्यांनी बरोबर जे आपल्याला पाहिजे होतं काश्मीरचा 370वा कलम तो त्यांनी हटवला. काश्मीर हे पूर्णपणे आपल्या भारतात घेतलेले आहे. आज आपले नरेंद्रभाई मोदी यांनी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींचं जे बलिदान झालं होतं ते व्यर्थ झालं नाही. त्याकरता आपण डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीचे शतशत नमन करतो. आणि आज तागायत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, आपण सर्व कार्यकर्ते जे असतात आपल्या पक्षाचे ते प्रामाणिकपणे हा कार्यक्रम करत असतात. जसं आपण आपल्या घरातल्या वडीलधाऱ्यांचं हे करत असतो, पुण्यतिथी जयंती, त्याच पद्धतीने आपले वडीलधारेच आहेत त्या पद्धतीने आपण त्यांचं करत असतो. त्यावेळेची घोषणा होती, दो संविधान दो प्रधान नहीं चलेगे नहीं चलेगे दो निशान.
दोन
तर आपलं त्यावेळेचं घोषवाक्य होतं. दुसरे अनेक असे घोषवाक्य होते. काही लोक बोलायचे का दूध मागोगे तो खीर देंगे, काश्मीर मागोगे तो चीर देंगे. तसे तसे कार्यकर्ते उत्साहित त्या त्या पद्धतीने असं सर्व घोषणा होत्या. त्यानंतर तिथं तिरंगा फडकायलाही मनाई होती. आपले डॉक्टर जोशी अध्यक्ष असताना त्यांनी जाऊन तिथं लाल चौकात तिरंगा फडकवला. त्यांच्याबरोबर मोदीजी पण होते, आपले विनोदजी तावडे पण होते. असे विविध वेळेस आपले विविध लोक तिथं जाऊन काश्मीर प्रश्न सोडवला. हा काश्मीर प्रश्न जो आहे हा काँग्रेसने निर्माण केलेला प्रश्न होता आणि तो खऱ्या अर्थानं आपण आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या त्यागाने तो भारत देशामध्ये घेतला. त्याबद्दल आपल्याला त्यांनी सुरुवात केली ते आपले डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना आपण विनम्र अभिवादन करूया. व आजचा
जमलेल्या सर्व सहकारी, भारतीय जनता पार्टीचा मित्र परिवार, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक श्री पप्पू शेठ सस्कर, सहकारी मित्र नानासाहेब उंदरे, ते सर्वच सहकारी मित्र, त्याचबरोबर अण्णा. आज डॉक्टर दीनदयाल उपाध्याय यांची पुण्यतिथी, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी आपलं पूर्ण जीवन हे भारत मातेच्या सेवेसाठी खर्च केलं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी ज्यावेळेस